जोरदार राडा सुरू आहे. Kolhapur आतली ही थेट दृश्य आहेत. Ajit Pawar हे सध्या Kolhapur दौऱ्यावर आहेत. सकाळीच ते Kolhapur आत दाखल झालेले आहेत. विकास आराखड्यासंदर्भात बैठक सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हा मोठा गोंधळ झालेला आहे. कायदेशीररित्या घरं पाडल्याचा आरोप जिल्हाधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या घरं पाडल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. घरं पाडलेल्या व्यक्तींवर कारवाई करावी असं सांगण्यात येत आहे. आपण थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, काय आत्ताची तिथली परिस्थिती? अजूनही राडा सुरू आहे का?
कागल तालुक्यातील सागर पुजारी असं या व्यक्तीचं नाव आहे. तो कुटुंबाला घेऊन या ठिकाणी आलेला होता आणि त्याचं म्हणणं होतं, माझं घर तहसीलदारांनी बेकायदेशीररित्या पाडलेलं आहे, त्यामुळे मी आंदोलन करतोय, आत्मदहनाचा इशारा देतोय, अशा प्रकारची भूमिका घेत तर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठा या ठिकाणी गोंधळ उडाला. एकूण आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सध्या अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत आढावा बैठक सुरू आहे आणि त्या दरम्यानच हा गोंधळ उडाल्यामुळे पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली.
हां हां
त्या कुटुंबाला घेताना अक्षरशः पोलिसांची दमछाक झाली असं आपल्याला म्हणता येईल. अजितदादांनी देखील तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की कोणाला तरी तिकडे पाठवून द्या आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. एका अर्थाने त्यांनी कलेक्टरांच्या समोर आंदोलन त्यांना करायचं होतं, पण अजितदादांची बैठक सुरू होती याची कल्पना नव्हती, तरी देखील आम्ही आंदोलन केले नाही, आमची दखल अजितदादांनी घ्यावी अशा प्रकारची मागणी त्या कुटुंबियांनी केलेली आहे.
ठीक ठीक.